तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akola जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील धामणा बुद्रुक येथील एक रुग्णाचे अकोल्याच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार घेत असताना मृत्यू झाला. हा रुग्ण कॉलरा बाधित असल्याचा अहवाल प्रयोगशाळेने दिला आहे. त्यामुळे या गावात कॉलरा उद्रेक जाहीर करण्यात आला असून प्रतिबंधात्मक कार्यवाही व उपचार सुरू करण्यात आले आहेत. आरोग्य विभागाच्या चार पथकाद्वारे धामणा गावात घरोघरी जाऊन सर्वेक्षण करण्यात येत आहे. पिण्याचे पाणी उकळून व आर ओ पाण्याचा वापर किंवा मेडिक्लोरचा उपयोग करण्याबाबत नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे. करोडी येथील उपकेंद्रामार्फत बाधित रुग्णांवर औषधोपचार सुरू आहेत. गावात ऐंशी घरे असून प्रत्येक घरी तपासणी करण्यात आली आहे. ताप, मळमळ, पोटदुखी, हगवण, डोकेदुखी अशी लक्षणे असलेल्या व्यक्तींना तातडीने उपचार मिळवून देण्यात येत आहेत. ठिकठिकाणच्या पाण्याचे पंधरा नमुने तपासण्यात येत आहेत. सर्वेक्षण उपचारासाठी दोन वैद्यकीय अधिकारी व एक समुदाय आरोग्य अधिकारी, दोन आरोग्य सहाय्यक, चार आरोग्य सेवक, तीन आशा सेविका, अंगणवाडी सेविका असे मनुष्यबळ कार्यरत असून अकोला जिल्हाधिकारी अजित कुंभार, अकोला जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अनिता मेश्राम यांच्याकडून साथ नियंत्रणासाठी आरोग्य यंत्रणेला निर्देश देण्यात आले आहेत. M C N news मराठीसाठी देवानंद खिरकर, अकोट तालुका प्रतिनिधी.
अशी माझी म्हणणं आहे की आता बा माझ्या पतीचा मृत्यू त्यामुळेच झाला, दूषित पाण्यामुळे. आता काहीतरी गव्हर्मेंटनं मला काहीतरी मदत करावी. आता मी काय करू याचा मला काही कळून नाही राहिलं. होता नव्हता पैसा मी दवाखान्याला पहिले लावला, आता यावेळेला लावला. हा मृत्यू झाला तर त्याच्यात त्याच विषय निघाला की याच्यामुळे झाला म्हणून. मला डॉक्टर लोक म्हणत होते की बुवा तुम्ही हा मृत्यू झाला आम्हाला बार बार विचारून राहिले, का बरं झाला, का बरं झाला, याच्यात काय खा तुम्ही पाण्यावर काही घाय का? मी बोलली की हो आमच्या इथं गढूळ पाणी आलं, मृत्यू झाला. अशी माझी विनंती आहे की काहीतरी शासनामुळे मला मदत करावी, अशी माझी विनंती आहे.
गावामध्ये पाहणी केलेली आहे का? कशानिमित्त पाहणी केली, काय नेमकं?
इथे जो मृत्यू झालेला आहे त्या मृत्यूच्या संदर्भात भेट देऊन गावामध्ये पाहणी केली आणि पाण्याची व्यवस्था काय आहे ते बघितलं तर इथे वारी धरणाचं जे पाणी येतं आहे ते जवळपास पाच सात दिवसातून एकदा येतं आहे आणि ते पाणी लोक पिण्यासाठी वापरण्यासाठी वापरतात. परंतु एक रस्त्यावर एक मोठं लिकेज इथे आढळून आलेलं आहे. त्या लिकेजच्या बाबतीमध्ये संबंधित ग्रामसेवकांना मी फोन करून त्याची स माहिती दिली आणि ताबडतोब ते लिकेज बंद करावं असं सांगून बी डी ओ मॅडमलासुद्धा याची माहिती मी दिलेली आहे आणि हे ताबडतोब काढावं, नाहीतर उद्या डायरियाची साथ या गावामध्ये लागू शकते आणि मोठा दुष्परिणाम होऊ शकते, अशा सक्त सूचना त्यांना आपण दिलेल्या आहेत. त्यांनी ते उद्या काढण्याचं मला कबूल केलेलं आहे.
या गावामध्ये सध्या किती रुग्ण आढळले?
सध्या या गावामध्ये सर्वे सुरू आहे, आमच्या टीम घरोघरी जात आहेत आणि पा पिण्याच्या पाण्यामध्ये ते जे जीवन ड्रॉप्स असतात ते स्वतः आमचे लोक टाकत आहेत, जेणेकरून बाकी लोकांना याचा त्रास होऊ नये.
आता जे हे पेशंटची डेथ झालेली आहे, हे सर याचमुळे झालेली आहे?
या पेशंटचा जो डेथ आहे यांना कॉलरा पॉझिटिव्हचं हे आलेलं आहे, परंतु याच्याबरोबर यांना हार्ट डिसीज आणि इतर आजार पण होते. तर ते कॉलरामुळे डेथ झालेलं हे मेडिकल कॉलेजला क्लिअर झालेलं आहे. त्या दृष्टीनं आम्ही इथे भेट दिलेली आहे. परंतु गावामध्ये इतर कोणालाही असे याचे लक्षणं आढळून आलेले नाही आहेत.
संबंधितांवर काय कारवाई करणार आपण, संबंधित जे आहेत या दोषी?
नाही, कारवाई हा माझा भाग नाही आहे. जे कारवाई याच्या बाबतीत अहवाल जे स याच्यामध्ये सर्वेक्षणामध्ये जे येईल तो अहवाल मी पाठवणार आहे.
नाही, अहवाल काय पाठवणार आहे आपण?
सर्वेक्षणामध्ये आता इतरांना काही आता याच्यात असे अड म्हणजे असे लक्षणं आढळून आलेले नाहीत, त्याच्यामुळे तो अहवाल त्या पद्धतीने जाईल.
हां,
परंतु जे मेन आहे की पाणी पावसाळ्यामध्ये पाणी दूषित होऊ नये, स्वच्छ पाणी लोकांना प्यायला मिळायला पाहिजे, तर ते लिकेज काढण्याची सगळ्यात महत्त्वाची कार्यवाही पहिल्यांदा आपल्याला करावी लागेल.
अच्छा.